तोच व्हिडिओ आज आलेला आहे. आणि मस्तपैकी निसर्ग पर्यटन जो स्थळ आहे कारंजामधलं, तिथं आपण आज आलेलं आहे. असे आमचे जे फॅमिली मेंबर भेटले, सबस्क्रायबर भेटले, तर नाव सांगसाल एक वेळेस तुमचं?
वर्षा प्रवीण भनक आहे माझं नाव.
अरे वा.
सोनाली महेंद्र.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज कुठे बाहेर जाणार आहे आम्ही, त्यासाठी तयार चालू आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे, बाहेर जायचं म्हटलं की तयारी जे आहे त्याला वेळ लागतेच. घरच्याची तयारी म्हटलं त्याला जास्तच वेळ लागते. आणि पुन्हा आईची तयारी झालेली आहे, आई गेलेल्या समोर. आणि कोण राहिलेलं आपलं सर्वात महत्त्वाचं जे आहे ते राहिलेलं आहे राधिका. आणि लग्नानंतर कुठेतरी आम्ही खूप दिवसानंतर जाणार आहे कुठल्या तरी गार्डनमध्ये, आहे ना? झाली तयारी? तर बघा अशी मस्त तयार केलेली आहे. आणि आताच निघायचं आहे आम्हाला गार्डनमध्ये. मग काय करायला आणखी? छान दिस ओके, तर मस्तपैकी तयार केलेलं आहे इकडं, कारण पहिले तयार दाखवू लागते, कारण तिथं गेल्याच्या नंतर आणखी थोडंसं जे आहे आणखी बरेच जण सोबती भेटणार आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये.
झाली ना तयारी. हम्म.
आणि नवीन चेहरे पाहायला भेटणार आहे तुम्हाला, कारण आपण जातोच आहे तिकडे. आजचा व्हिडिओ जो आहे तो मिस करू नका नक्की, कारण बरेच जण आहेत तो भेटणार आहे आपल्याला तिथं. आणि खरंच खूप दिवसानंतर आम्ही जे आहे जवळचंच ठिकाण होतं, एक्झॅक्ट आम्हाला माहीत नव्हतं की इथं ठिकाण आहे, तर अशाच ठिकाणी जात आहे. जवळचं ठिकाण म्हटलं तर आपलं कुठं आहे का ते कारंजा लाडमधलं मस्त स्पॉट आहे.
हो,
आणि तिथं आम्ही जाणार.
अभयारण्यासारखं स्पॉट आहे.
हां, आणि तिथं गेल्याच्या नंतर त्याचं नाव सांगणार आहे.
टायगर पार्क.
हां, तिकीट पार्क तिथं जाणार आहे आम्ही. तिथून पहिले मस्त तिकीट काढणार आहे आणि नंतर जाणार आहे आतमध्ये सर्व.
हो,
आणि तिथं काय आहे पहिल्यांदाच पाहणार आहे, त्याच्यामुळे आधी काही सांगत नाही तुम्हाला कसं आहे काय. तर तू बघितलेलं आहे का आधी?
मी पाहिलेलं आहे.
अरे बा, म्हणजे मी पाहिलेलं नाही, तू पाहिलेलं आहे.
म्हणजे लग्नाच्या अगोदर ट्रिप गेली होती आमची.
अच्छा, खूप दिवसात ट्रिप गेली, पण असं लग्नानंतर तू सोबत पहिल्यांदाच जाणार आहे आणि तेही फिरायला जात आहे.
हम्म.
तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. झालं तयारी?
हो.
चला कुलूप लाव. आणखी बरेच जर भेटणार आहे तिथं गेल्यावर, तर आपलं शूट कंटिन्यू बघा. तर मित्रांनो आपण आलेलो आता वन विभाग स्वर्गीय प्रकाशदादा डहाके निसर्ग पर्यटन केंद्र कारंजा. तर असं कारंजामधलं चांगलं ठिकाण आहे मस्तपैकी, कारंजा फॉरेस्ट पार्क म्हणून. आणि जवळपास बरंचसं जे आहे खूप दिवसातून चालू होतं यायचा प्लॅन, पण आज चालायला रविदादा पण आहेत. हां, आणि आपल्यासोबत ॲक्च्युली आले होते, पण त्याला काम असल्यामुळे ते जात आहे थोडंसं अर्जंट. आणि खूप जण आहेत. असं आहे अमृत आपल्या दारी, वाशिम वन विभाग, खूप छानसं आहे. आणि मस्तपैकी अशा गाड्या वगैरे आहे. छानसं महाराष्ट्र शासन वन विभाग निसर्ग पर्यटन केंद्र कारंजा लाड. आणि खूप दिवसानंतर असं वाटलं पहिले छानसं बघणार.
छान छान आहे मस्त. कसं ॲक्च्युली आपण खूप दूर दूर जातो, पण एक्झॅक्ट आपल्या जवळच असं काही आहे की आपण ते बघण्याला खूप वेळ लागतो. म्हणून आपल्या व्हिडिओमध्ये आज पहिल्यांदा दिसत आहे. कारण चालू होतं बऱ्याच दिवसापासून की बा जवळ आहे आणि जाऊ, पण ॲक्च्युली जाणं होत नव्हतं. पण आज तो वेळ भेटला आणि आज आलेला आहे. आणि उघडायला पण जवळपास 5 वाजले, आज 5 वाजता उघडले त्यांनी. छान आहे मस्तपैकी. आणि कारण जेव्हा गार्डनमध्ये येतो आपण तर आपल्यासोबतचे पहिले पुढे असतात. तसंच आई आणि राधिका पुन्हा सोबत गेलेलं इकडं. टायगर वगैरे असं आहे. आणि एक आम्हाला सांगितलं आहे की इथं खूप सारे मोर येतात सकाळच्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला, छान छान. त्याच्यामुळे म्हटलं की चला. अरे झाडा चढायचं आहे तुला रुद्रांश?
हे व्हिडिओ मग बनवता का तुम्ही?
हो, हाय कर इकडेच, इकडे बघ. अ, आहे. आणि इकडे आई पण आहे. हां, आईचा नमस्कार घेतलेला आहे नाही का.
नमस्कार.
आणि इकडे राधिका आहे.
नाही नाही घ्या.
मग बरं वाटत आहे का आज?
हो, मस्त.
नेहमी नेहमी शेतामध्ये वावरत नाही, पण आज कसं वाटत आहे?
हा, नेहमी शेतात नाही. आज नवीन कुठेतरी.
आज गार्डनमध्ये आलेल तू, तेही कारंजामधले. तर चला आम्हाला फोटो वगैरे काढायचा आहे, शूट घ्यायचा आहे, शॉर्ट व्हिडिओ घ्यायचे आहे. आणि असं आहे, जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवता येईल. आणि इथं सांगितलेलं आहे बऱ्याच जण की इथं सकाळच्या टायमाला आणि संध्याकाळच्या टायमाला मोर वगैरे दिसतात. आपण बघूया आता मोर दिसले आपल्याला तर बघूया आपण. आणि खूप सारं आहे चान्स, कारंजामध्ये असलं तर नक्की यायला परवडतं इथं कोणी पण असलं तर. जसं की राधिकाने सांगितलेलं आहे, याच्या आधी आलेले आहे ना तू?
आलेले.
हां, पण फॅमिलीसोबत नव्हती.
फॅमिली सोबत.
असं झालं होतं मित्र वगैरे. आणि लहान मुलं मस्त खेळतात इकडं. आणि ॲक्च्युली आपल्यासोबत मनूला आणि देऊला पण घ्यायचं होतं, पण ते काय झालं,
येत नाही म्हणे प्लॅटफॉर्म रडत आहेत ना. पुढच्या वेळेस, पुढच्या वेळेस आला.
ते येत नव्हते. आणि त्याचे मम्मी वगैरे आले, काही आलं तर असं आहे. आणि बघा रुद्रांश बघा. हां, तर रुद्रांश आलेला आहे. तर हे भावाचा मुलगा आहे, रविभाऊ आहे आपले, मस्त आहे. आणि ॲक्च्युली बऱ्याच दिवसानंतर दिसलेला तो, त्यामुळे जास्त ओळख दूर आहे. हां नाही, कर कर हळूहळू, मी आहे खाली, ये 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 खाली पकडतो, ये ये ना.
हाय कर काका, हाय कर, हाय कर ना, हाय हाय कर ना.
ये ये, नाही नाही, राहू दे, घसरू दे आरामशीर. ओ नो.
तिथे फोटो कुठं काढायला झाला ना मग.
आणखी बसायचं असेल तर आपल्याला गाडी वगैरे बसायला लागणार आहे. आहे ना आणखी काही फोटोसाठी बघा काही पोस्ट दिलेले आहे. असं फोटो काढायचा आहे आम्हाला आणि बरंचसं आहे शूट ते घेणार आहे. तर तो बंद आपला व्हिडिओ जे आहे.
आईचा घेऊ पहिल्या.
हो बघा सासू सुना पोस्ट देण्यासाठी कशा थांबलेलं आणि खूप चांगलं वाटत आहे ना का. खूप दिवसानंतर आल्याच्या नंतर असं कुठेतरी आलेलं आहे. आणि तुम्ही ज्या याची वाट पाहत होते कशाची, आपल्या व्हिडिओची, तोच व्हिडिओ आज आलेला आहे. आणि मस्तपैकी निसर्ग पर्यटन जो स्थळ आहे कारंजामधलं, तिथं आपण आज आलेलं आहे. आणि असं सर्व जे आहे शूट वगैरे व्हिडिओ वगैरे घेत आहे आपण इथं. आणि बरेच जण आहेत फोटो वगैरे काढण्यासाठी आलेले आहे. तर मित्रांनो असंच आम्ही आलेलो आहे इकडे गार्डनमध्ये, तुम्ही पाहिलं असेल मस्त फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले. आणि आमचे जे सबस्क्रायबर आहे ताई आल्या आता आणि ते भेटलेलं आहे आणि खूप चांगलं वाटलं आम्हाला. बरंच जण, तुमचं इकडेच नाव सांगा आम्हाला.
माझं नाव उज्ज्वला अरविंद भगत.
हां तर बरोबर.
ताईचे व्हिडिओ आम्ही नेहमीच बघतो, खूप छान वाटतात, काहीतरी मोटिवेशनल व्हिडिओ आहेत ताईंचे.
हां, तर थोडंसं असतात फॅमिली वगैरे, तर व्हिडिओसाठी आम्हालाही खूप चांगलं वाटलं की बा आमची पण आहे कुठेतरी ओळख आणि सबस्क्रायबर भेटले तर खूप आनंद असते. याच्यासारखा आनंद फॅमिली, आपली फॅमिलीचे मेंबर असतात ते आपल्याला भेटलेले असतात, खूप छान वाटते. आणि इकडे हे ताई पण आहेत. तुमचं नाव सांगा इकडेच.
माझं नाव दीपिका आगम.
अरे बा,
आम्ही खूप वेळा व्हिडिओ बघतो तुमचे, आम्हाला चांगलं वाटते, नेहमी सर्च करून करून पाहतो.
हो ना. हो, पण आम्ही कसं तिकडे खेड्यावरती राहतो, आज कारंजाला आला आहे, तर कारंजाला आल्याच्या वेळेस जे असते ओळख चांगली झाली असते.
अच्छा, ताई तुमच्यासोबत सेल्फी घ्यायचा आम्हाला.
चालेल, हां सेल्फी घ्यायचा आहे, फोटो घ्यायचा आहे म्हणतात. आणि असं आहे तर जे असते गार्डन वगैरे असं छानसं आहे लहान मुलं खेळण्यासाठी आणि खूप चांगलं वाटते असं बघितलं तर. कारण राधिकाला त्यांनी ओळखलं आणि सांगितलं की बा आम्हाला यांचे व्हिडिओ जे आहे ते आवडतात तुमचे व्हिडिओ. आणि बरेच जण आहेत, कसं आहे खूप छान वाटते. करायचे पण आहे सबस्क्रायबर त्यांना. चला फोटो वगैरे काढायचा आहे त्यांना, तर आपण तोपर्यंत भेटूच पुढच्या शूटमध्ये. तर असं आहे पहिल्यांदा एक झालेलं तर ताई भेटलेले आहे. आणि आता परत दुसरे जे आहे तर फॅमिली मेंबर म्हणजे जे आपले सबस्क्रायबर आहे ते पण भेटलेले आहे, त्यांचं पण म्हणणं आहे.
कसे असतात ताई व्हिडिओ?
छान असतात, खूप छान असतात. खूप दिवसापासून पाहते मी व्हिडिओ, जालन्याचे व्हिडिओ आहे ना ते, तुम्ही त्या आता यायला गेलते ना सातव्या महिन्याला, तिचे पण पाहिले आम्ही व्हिडिओ. ते भाऊ कुठेतरी गेलते ना ते,
हो आम्ही तिकडे गेलतो मनालीला.
हा मनालीला.
हां तिथं त्याने नाव पण सांगितलं ते गौनवाली बाई, रश्मिताई, सारंग सर आणि बरेच जणांचं नाव सांगितलेलं आहे. ओमदादाचं पहिले नाव घेतलेलं त्यांनी. तर असं आहे, खूप चांगलं वाटते असे आमचे जे फॅमिली मेंबर भेटले, सबस्क्रायबर भेटले. तर नाव सांगसाल एक वेळेस तुमचं?
वर्षा प्रवीण भनक आहे माझं नाव.
अरे वा,
सोनाली महेंद्र
तर असं आहे मित्रांनो, सर्व छोटे छोटे मुलं जे आहे, हा दादू पण आहे इकडे. दादू, तुझं नाव आहे सांगशील? अर्पित का? हा. तर असं आहे आणि लहान लहान मुलांसाठीच हे गार्डन वगैरे असते, त्यासाठी फिरायला येतात सर्वजण. तर त्यामध्ये जे आहे सर्व व्हिडिओ वगैरे बघतात, तर असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हा <clears throat> चांगलं वाटत आहे आम्हाला. तर आता आणखी व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे आपल्याला बरंचसं. तर चला भेटू आपण, तोपर्यंत एक वेळेस हाय करा सर्वजण.
हाय.
चला.
चला मग घरी आमच्या.
हां, खूप मोठं आहे ते.
ते पार्क.
जवळपास 95 एकराचं, म्हणजे 100 एकराचं जवळपास ते एक जागा आहे आणि वन उद्यान आहे ते. आणि मस्त झाडं लावलेलं त्यामध्ये आणि एक चांगल्या प्रकारचं.
हं. आता गेलो पुढच्या वेळेस मी तुम्हाला डबल म्हणणार आहे, चला रविवार आलेला आहे हा, खूप मस्त वाटलं पण.
हां. असं आहे का? म्हणजे एक दिवस नेलं तर आता भारी पडणार आहे का मला?
हा, भारी पडणार आहे तुम्हाला आता.
तर पुढच्या वेळेस वेगळे वेगळे ॲक्टिव्हिटी राहतील.
कसं वाटलं मनोरंजन?
आज फक्त ते दाखवण्यासाठीच होतं ना का?
हो,
हां, तर पुढच्या वेळेस तिथं काहीतरी प्रोग्राम असेल किंवा मग कुठलं तरी जेवण वगैरे केलेलं असेल किंवा मग कोणतरी भेटायला आलं असेल, असं एक हे राहणार आहे.
हा. हम्म, हम्म. हो.
तर विशेष म्हणजे आपले आज कोण भेटलं हो?
सबस्क्रायबर भेटले.
सबस्क्रायबर भेटलेले होते, म्हणजे फॅमिली मेंबर.
हम्म, हम्म.
आणि खूप चांगलं वाटलं किंवा जेणेकरून आपले व्हिडिओ बघते कोणीतरी, असं आपुलकीने जर सांगितलं ना तर खूप चांगलं वाटतं आहे ना का?
हो.
आणि तुला तर भेटून कसं वाटलं?
म्हणजे खूप मस्त वाटलं खरंच ना. विचारलं त्यांना कसे आहेत व्हिडिओ काय, खूप मस्त असतात म्हणे ताई तुमचे व्हिडिओ, असं तसं सांगत होत्या त्या व्हिडिओबद्दल.
हो का? तर असं आहे, राधिकाने सांगितलेलं आहे.
हो, खूप मस्त वाटलं खरंच.
कोणीतरी काय म्हटलं तू?
फॅमिली मेंबर्स म्हटलं आहेत आपल्याला, सबस्क्रायबर म्हटलं पाहिजे.
हो, कारण आपलं चॅनल म्हणजे एक कुटुंब आहे आणि कुटुंब आपलं वाढवत राहायचं आहे.
हम्म.
तर जेणेकरून तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे आपलं जे आहे कुटुंब नवीन असेल चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, जेणेकरून आपलं कुटुंब आणखी वाढेल.
हो.
तर असाच आपला व्हिडिओ होता आजचा. खूप छान वाटलं आणि मनोरंजन झालं थोडंसं.
हो.
आणि त्याच्यानंतर जे आपले फॅमिली मेंबर सबस्क्रायबर भेटले त्यातनी आणखीनही पण खूप छान वाटलं. तर असा आहे आजचा व्हिडिओ. आणि आई पण सोबत आलेले आहे.
हो, आई पण आलत्या.
कारण बरेच वेळा वाटलं की बा ॲक्च्युली दोघं जण जातील, पण हां आईला सोबत घेतलं होतं.
नाही, आई पण. हो.
चला म्हटलं आई पण सोबत येणार आपल्या, त्याच्या हिशोबानं आईला पण बरं वाटलं ना?
हो, चांगलं वाटलं.
छान होते.
तर हा व्हिडिओ असाच होता मित्रांनो. कसा वाटला नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. फेसबुकला असेल तर फॉलो करा, यूट्यूबला असेल सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.